ह्याला ना म्हणतात पपणीस, असं या फ्रूटला म्हणतात. फळ आहे हा. आणि लिंबू, मोसंबी, संत्र जसं म्हणतो तर तशा प्रकारचा हा फळ आहे. ह्याला इंग्लिशमध्ये म्हणतात ग्रेप फ्रूट. तर सेम ह्याचा आकार जर तुम्ही बघाल ना तर तुम्हाला दिसायला संत्र्यासारखा किंवा मोसंबीसारखाच दिसणार, फक्त साईजमध्ये मोठा असतो हा. आणि आतमध्ये जर तुम्ही कापलात ना त्याला तर ह्याचा रंग गुलाबी असतो. बाकी आतून बघायला गेला तर संत्र्यासारखं असतो. पण ह्याची चव जी असते ना ही संत्र्या आणि मोसंबीसारखी आंबट गोड नसते. ह्याची चव जी असते ती हलकीशी कडू, तुम्हाला कडू लागणार आणि हलकी आंबट लागणार. तर ह्याला कोकणामध्ये कापल्यानंतर ह्या जेव्हा सोलतात त्याला मीठ आणि साखर असं लावतात आणि असं खातात. कारण हा तरी बऱ्यापैकी छोटा आहे. कारण कसं आहे की जेव्हा आपण पपणीस लागतो ना तेव्हा जेवढं जसे जसे आपण फळं काढणार तसा मागचा फळ हा मोठा होत जातो. पण आता बरेच दिवस आपण फळं काढली नाहीत ना, त्यामुळे सगळी त्यामुळे बघा काही काही फळं गळूनही पडलेली आहेत आणि जे झाडावरची आहेत ती लहान आकाराने राहिलेली आहेत, पण ती तयार झालेली आहे.
त्याच्यामुळे